हे बघा संगम, हे बघा अण्णा. आता हे मधी. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या एक न्यू ब्लॉग मध्ये. तर आपण जात आहे कपिलधाराला. तर हे बघू शकता, इकडं अण्णा आहेत, इकडं संगम आहे, इकडं प्रिया मॅडम आहेत. प्रिया मॅडम इकडं बघा, अण्णा कार चलीला येत. हे बघा अण्णा, खतरनाक असं कपिलधाराला जात आहे आम्ही. हे बघा, हे मी आहे आणि इकडून आता कपिलधाराला जात आहे बघा.
तुला नीट दाखव तुझा चेहरा.
तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत कपिलधारामध्ये, एंटर केलेली आहे एंट्री. तर बघू शकता, आता तिकडे दाखव संगम. तर मित्रांनो बघा, इकडं संगम उतरला, सगळे चपला कार मध्ये ठेवल्या, कार मध्ये ठेवू. तर चला मित्रांनो, आपण जात आहे आता कपिलधारामध्ये, मध्ये एंट्री करतो.
सगळ्यांना दाखव की.
तर चला, हे बघा, हे प्रिया मॅडम, सगळे जात आहे आम्ही.
एकटीलाच का?
हे बघा संगम, हे बघा अण्णा. तर चला मित्रांनो, मधला परिसर बघूया आपण. हे बघा संगम, मी, प्रिया मॅडम मस्त आता मध्ये चाललेलो आहोत. हे बघा, इकडे राहायचे घर आहेत वाटायले माणसाचे मस्त. हे का हे कपिलधारा बघा, हे दोन धारे आहेत मित्रांनो. हे डोंगरातून वरून येतात कुठून कुठून तर. तर बघा मित्रांनो, हे कसलं खतरनाक लोकेशन आहे, एक नंबर असं. मात्र मित्रांनो, एक इथं हे अशी वस्तू आहे जी की इथं शेवाळ लय आहे. शेवाळ असल्यामुळं धडाधड माणसं पडला आहेत बघा. असं मी बी एकदा पडल तर माहित आहे का. हे बघा, अण्णाचे फॅन घेत भेटले इथं. अण्णाचे खतरनाक फॅन फॉलोईंग हा इकडं कपिलधारामध्ये पण दुनियाचे लोक असं ओळखायला आले त्या अण्णाला. तर चला आता आपण मध्ये जाणार आहोत. पॅन्ट वरी करतो. हे बघा अण्णा, जायचंय अण्णा मध्ये बघा. तर चला मित्रांनो, आता जात आहे आम्ही मध्ये.
तर बघा मित्रांनो, इथं पॅन्ट वरी केलेली आहे मी. तर सगळी पॅन्ट वरी करूता आणि खाली उतराय गेलो मित्रांनो. खाली उतरलं म्हणलं की धडेल कन पडलो बघा, हो का. असं त्याच्यानं म्हणलं तो इथं शेवाळलंय. हा माय शपथ, असलं जर लागलंय म्हणताल, अरे भाई सांगूच नका. मायच्यानो ते काहीतर शेवाळाचं करा काय तर. आय शपथ लय खतरनाक लागलं माहित आहे का. हो मॅडम, लय जहरीला रस्ता आहे हो हे. माझ्याकडे घ्या. तर मित्रांनो, आता मी जात आहे मध्ये. तर मित्रांनो, इथं पण उतराय गेलो, इथं पण पडलो हो का. माझं तर नशीबच हे झालंय वाटलं. माझ्या शपथ दोनदा पडला हो मी. ते पडाय नाही म्हणजे म्हणा, मात्र पाय सरकला तिथून छपकन, अंगठा असा फ्रॅक्चर झाले झाला माहित आहे का. दुनियाचं खतरनाक असं लागलं म्हणताल, अर सांगूच नका. काय करावं आता. तुम्हाला वाटत असेल मी हसायला कस का. मागे बघा, मागे बघा की तुमच्या. हे बघा, संगम बी इथं पडलेला आहे. संगम अण्णा अण्णा पडले नाहीत म्हणा, अण्णाचा पाय घसरलता. संगम तर डायरेक्ट संगमची आंघोळच झाली. खतरनाक असं संगम बी पडलंय. म्हणजे सरासरी सगळे तिघ जण बी पडला आम्ही. मात्र प्रिया मॅडम आहेत बघा, न पडलेत. प्रिया मॅडम पडाय नाहीत, आम्ही तिघ देखील पाण्यात पडला माहित आहे का. खतरनाक. संगम तर लय भिजलंय, संगमचे सगळे कपडे भिजून गेलेत. आता येताना तर आपण कपिलधारहून तिकडून आलो, आता जाताना कसं जायचं ते बघा मित्रांनो. तर बघा मित्रांनो, इथून आता रस्ते.